हवामान हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार आज कोकणामध्ये बहुतेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळणार आहे. मराठवाड्यात सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर उद्या कोकणात बहुतेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस कोसळणार आहे. मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, पुणे, नाशिक, सातारा, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. शुक्रवार आणि शनिवारी सलग दोन दिवस राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस झाला, त्यामुळे तुर्तास तरी शेतकऱ्यांची चिंताही मिटली आहे. अशातच पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाचा जोर वाढणार असल्याचं मत जे आहे आणि अंदाज जो आहे तो हवामान खात्यानं वर्तवलाय. तर मुंबईत रात्रीपासून संततधार पाऊस कोसळतोय. पहाटे पावसानं आणखीच जोर पकडला. येत्या तीन ते चार तासामध्ये मुंबई, ठाणे, भिवंडी, कल्याण, नवी मुंबईसह इतर परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. नागरिकांनी काम असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन देखील हवामान खात्यानं याच पार्श्वभूमीवरती वर्तवलंय. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी सुष्मिता यांच्याकडून. सुष्मिता, मुंबईमध्ये मुसळधार ज्या आहे पाऊस कोसळतोय आणि हवामान विभागानं सुद्धा अतिमुसळधार पावसाचा अंदाज दिलाय, काय सांगाल?
सध्या आपण बघितलं तर मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या सर्वदूर महाराष्ट्रामध्ये मान्सून हा जोरदार बरसत आहे.
जी
मुंबईसाठी सुद्धा येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे.
जी
गुजरात आणि केरळच्या किनाऱ्यालगत कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे, ज्यामुळं संपूर्ण पश्चिम किनारपट्टी कोकणातील या ठिकाणी दाट ढगांची लांबी ही पसरलेली आहे आणि त्यामुळं कुठेतरी हा मान्सून वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म बर
कोकण आणि मध्य महाराष्ट्र घाटमाथ्यावरती येलो अलर्ट दिल्यामुळे आज आपण बघतोय मुंबईमध्येही काल रात्रीपासूनच जोरदार मान्सून हा बरसत असल्याचं पाहायला मिळतंय. कुठेही वॉटर लॉगिंग, पाणी साचलेलं नाहीये, परंतु मान्सून मात्र संपूर्ण मुंबईमध्ये आज हा बरसताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हम्म बर याकडे लक्ष असेल. धन्यवाद सुष्मिता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर मुंबईसह परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. माळशेज घाटामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. घाटातील अनेक ठिकाणी रस्त्याची चाळण झालेली देखील पाहायला मिळते. रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यांची दुरवस्था झाल्यानं वाहन आणि चालकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागतंय. आपण हे दृश्य पाहतोय, रस्त्याची खऱ्या अर्थानं चाळण झाली अशी दृश्य आहेत. मोठाले खड्डे पडलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास जो आहे तो नागरिकांना आणि विशेषतः वाहन चालकांना सहन करावा लागतोय.